पुढच्या बातमीकडे जाऊया. रामदास आठवले यांचा महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाचं आठवलेंना वावडं असल्याचं पुन्हा एकदा स्पष्ट झालंय. राज्यामध्ये सत्ताबदल घडवून आणण्यासाठी शिवसेना, भाजप आणि आरपीआय महायुती पुरेशी असल्याचं आठवलेंनी म्हटलंय. भाजप प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांनी आज त्यांची भेट घेतली. त्यावेळी पक्षाची भूमिका आठवलेंनी स्पष्ट केली. मनसेला महायुतीमध्ये घेण्यासंदर्भात विचार सुरू झाला तर युतीबाबत गांभीर्यानं विचार करावा लागेल असं सांगत बाहेर पडण्याचा गर्भित इशाराच आठवलेंनी दिलाय.
महाराष्ट्रामध्ये सत्ता येण्यासाठी शिवसेना भाजपसोबत आम्ही आमचा RPI हा काफी आहे. विनाकारण जास्त जागा निवडून आणण्यापेक्षा सत्तेवर एवढ्या जागा निवडून आणल्या पाहिजेत आणि म्हणून ते नाही ठीक आहे. जरी असा विषय जर नसला तरी मनसे येत नाही आणि मनसेच्या संबंधामध्ये काय करायचं जर असा प्रस्ताव त्यांच्याकडून आला तर रिपब्लिकन पक्ष त्याचा गंभीरपणे विचार करेल.
मराठी सिनेसृष्टीतील